नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आज क्लासचा आठवा दिवस आहे आणि आता क्लासला निघाली आहे. बसायला जागा मिळाली त्यामुळे मी खुश.
फक्त खाली होल्ड करा. मोठा टॉंग वापरला आता. आता पहिला नाही वापरला, मोठा वापरला. वरून एक करा, वरून. हे वेव्हचे हेअरस्टाईल वगैरे सातारमध्येच कुठेही दाखवत नाहीत, कारण की इंटरनॅशनल ओनली हेअरचा क्लास केल्यावर तुम्हाला हे टेक्निक कळतं. नंतर असे स्प्रेड करायचे. जेवढं तुम्ही हे स्प्रेड करणार तेवढे चांगले दिसणार. कालच्या वेव्समध्ये आणि आजच्या वेव्समध्ये काय फरक पडतो?
आज प्रत्येकाला हेअर डमी दिल्यामुळे तुम्ही इथे बघू शकता, सगळ्यांचं इथे वर्किंग मोड ऑन झालेला आहे, प्रॅक्टिस मोड ऑन झालेला आहे आणि सगळ्या बिझी झालेल्या आहेत. मग म्हटलं चला आपणही बिझी व्हावं, म्हणून मग मी पण थोडंसं घेतलं, प्रॅक्टिस मोड ऑन केला आणि इथे तुम्ही बघू शकता क्लॅम्प कर्ल सरांनी जसं सांगितलं होतं त्या पद्धतीतच इथे करण्याचा प्रयत्न करत आहे. इन आणि आउट त्या टाईपमध्ये इन कर्ल्स आणि आउट कर्ल्स, तर ते चालू आहे आणि पुढचं सेक्शन सोडलेलं आहे, ते आता नंतर करायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता कशा पद्धतीत झालेलं आहे. मला नक्कीच कमेंट्स करून सांगा मला हे कर्ल्स व्यवस्थित जमले आहेत की नाही. खरं तर हे मी सेकंड टाईम केलेलं आहे आणि फर्स्ट टाईम केलेलं त्यावेळेस खूप छान झालेलं. आता हे सेकंड टाईम या डमीवर केलं त्याच्यामुळे थोडंसं लाँग झालेले आहेत, पण आधीचे खरंच खूप छान झाले होते.
बसमध्ये चढण्यासाठी झालेली ही गर्दी बघा. आणि इतका म्हणजे बस लागेपर्यंत पुरे की लोक विचारही करत नाही त्या टायरच्या म्हणजे टायर खाली येतील किंवा काय. आणि बघा किती गर्दी केले, उतरणाऱ्या लोकांना सुद्धा उतरून देत नाहीयेत. आणि असाच प्रकार हा चालू असतो, त्यामुळेच तर परवा मग चढताना माझ्याही हाताला लागलेला आहे. अजून बसच खाली झाली नाही तरच बघा किती बाहेर गर्दी झाली. मलाही आता बस लागलेली आहे आणि बस फक्त पलीकडे बस होती त्याच्यामुळे आता ही पुढच्या स्टॉपवर म्हणजेच फलाटावर लागलेली आहे. तर इथे मी तुम्हाला दाखवते फलाट क्रमांक आहे तिथे 1 2 3 4 5 6 अशा प्रकारे आहेत. आणि 3 नंबरला आपली वाईची बस लागते आणि त्या बसनेच वाई पाचवड त्याच बसने मग मी हे जाते येते. तर बघा ही गर्दी.
बस क्रमांक 3380 कोल्हापूर तळेगाव जाणारी बस फलाट तळेगाव वाकड गांधी चौक मार्गे तळेगाव जाणारी बस.
<laughs> घरात आली नाही की सुरुवात लगेच आहे ना. ब्लॅकी कुठे गेला आपला? ब्लॅकी, ब्लॅकी कुठे राणा? कुठे आहे ब्लॅकी? कुठे गेला सांग सांग, कुठे निघालास तू? मी नाही कुठे जाते, नाही जाते, मी बसणार आहे. बघ इथं मी बसले, हे बघ मी बसले. बघितलं, आलं की लगेच सुरुवात. हे बघा. ओ लाडोबा इकडे जाऊ का मग मी? बघितलं लगेच येऊन जातेच मी. जाऊ मी, जाऊ का ब्लॅकी? सॉरी राणा, जाते. आता बघा कसा लगेच येईल मागे पळत पळत. चोर आला चोर, लब्बाड चोर, लब्बाड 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 लब्बाड. काय हवंय? खाऊ खाऊ पाहिजे. कोणाला खाऊ पाहिजे? राणाला. भरलायस बघ किती, चिखलात गेलेलास ना गंदड्या. हो थांब देते खाऊ. मी आत्ताच आली आहे घरी आणि मी जस्ट डब्बा बाटली काढली आणि मी आता निघालीच होती की लगेचच आला आणि म्याव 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 लगेच चालू, लगेचच पायात नुसती त्याची लुडबुड चालू असते. आणि दुसरा तर गायबच आहे. दुसरा म्हणजे ज्यावेळेस हा घरात असतो ना त्यावेळेस दुसरा येत नाही <laughs> कारण हा त्याला मारतो. ब्लॅकी तर तुम्ही आधी पाहिलाच असेल, ब्लॅकी जास्त असायचा घरात, हा कमी असायचा, पण आता हा घरात जास्त थांबतो आणि हा घरात असला की ब्लॅकी अजिबात घरात येत नाही. <laughs> असली ही माझी छानशी मांजरं आहे.
चला आता त्यांना खाऊ देते, मी पण फ्रेश होते, मस्त चहा घेते आणि मग आपण पुन्हा गप्पा मारूयात. कारण आज सकाळी काही मला व्हिडिओ घ्यायला मिळालंच नाही, कारण लेट झालं होतं आणि खूप गडबड झाली आणि त्या ह्याच्यामध्ये मी काहीच घेतलेला नाही आहे सकाळचा व्हिडिओ, त्याच्यामुळे आपला हा व्हिडिओ आता इथूनच पुढे स्टार्ट होईल. चला तर मग त्याला खाऊ देते, मी चहा ठेवते, फ्रेश होते, चहा घेते आणि मग बोलूयात. काय असतं एवढं त्या मोबाईलमध्ये काय माहिती. <laughs> अवघड आहे, अवघड आहे, अवघड आहे बाबा. माणसं माणसांशी बोलायला मागे ना, मोबाईल हातामध्ये असला की.
पण ते हात मारतंय बहुतेक.
जरा गप्पा टप्पा कराव्यात, नाही तर काय. जेवण झालं की मोबाईल हातात घेऊन बसायचं. माझ्याही हातात मोबाईल आहेच, <laughs> मी पण मोबाईलच घेऊन बसलेली आहे, पण मी त्यांचा व्हिडिओ शूट करण्यासाठी मोबाईल हातात घेतलेला आहे. आणि आता मला तर खूप कंटाळा आलेला आहे, झोपायला जायचं आहे असा विचार चालला आहे, कारण <laughs> जेवण वगैरे आता झालेलं आहे आणि आता म्हटलं जरा आराम करावा. पण त्याआधी म्हटलं थोडंसं तुमच्यासोबत बोलावं, कारण चहा घेतल्यानंतर बोला म्हणजे गप्पा मारूयात म्हटलं. पण नम्रताताई आल्या होत्या आणि बराच वेळ बसल्या होत्या, त्याच्यामुळे कधी 7:30 7:45 झाले काही कळलंच नाही. आणि त्यानंतर मग स्वयंपाकाला सुरुवात केली, स्वयंपाक आवरला आणि जेवण वगैरे झालेलं आहे, आता सगळं काम आवरलेलं आहे. म्हटलं चला थोडंसं तुमच्यासोबत गप्पा माराव्यात. तुम्ही आजचा जो आधीचा व्हिडिओ आहे आपला, म्हणजे आत्ता तुम्ही पाहिलंच आहे, तर STमध्ये चढतानाची जी अवस्था होते ती तुम्ही पाहिलेलीच आहे, ते किती बेकार अवस्था आहे ती. आणि त्यामुळेच असे काहीतरी म्हणजे विपरीत घटना घडतात आणि त्यामुळे मग कोणाचे तरी जीव जातात किंवा काहीतरी म्हणजे होतं असं. तर मी आता तुम्हाला आज दाखवलंच आहे म्हणजे कशा पद्धतीत लोकं बस लागायच्या आधीच नुसता घोळका करतात. आणि महत्त्वाचं म्हणजे जास्त करून जी शाळेतली मुलं असतात ना, तर तीच तुम्ही आज बघितलंच आहे व्हिडिओमध्ये. तर आज क्लासमध्ये सुद्धा खूप छान म्हणजे क्लासमधला दिवस गेला पूर्ण. आणि आज सगळ्यांना छान हेअर डमीज दिल्या होत्या आणि प्रत्येकजण हेअरस्टाईल करत होतं आणि खूप छान वाटत होतं की सगळ्या अशा हेअरस्टाईल करतायत वेगवेगळ्या आणि तुझं कसं झालं आहे, माझं कसं झालं आहे हेच चालू होतं. पण ते तेवढं बघायलासुद्धा वेळ नव्हता, कारण जे ते आपलंच याच्यामध्ये गुंग होतं, म्हणजे नादामध्ये होतं. आणि छान छान हेअरस्टाईल केलेली आहे, म्हणजे जी शिकवली आहे कालची आणि आजची, तर ती प्रॅक्टिस केली. आता उद्या कोणती शिकवणार आहेत ते आता उद्या गेल्यावरच आपल्याला कळेल. तर म्हणजे मस्त एकदम सगळ्यांनीच छान हेअरस्टाईल केला आणि जशी सरांनी शिकवली होती त्याच पद्धतीत केली.
डमीवर असल्यामुळे आपण त्याला कुठला स्प्रे वगैरे किंवा काहीच करत नाही आहोत. ज्यावेळेस आपण रिअल म्हणजे आपल्या रिअल हेअरवर करू त्यावेळेस मग त्या आपल्याला ते करावं लागेल असंही सांगितलं आहे. त्याच्यामुळे कसं सगळं एकदम स्पष्टीकरण व्यवस्थित असल्यामुळे ते बरोबर डोक्यात बसतं आणि मुलीसुद्धा म्हणजे त्याच पद्धतीने करतात, त्याच्यामुळे खूप छान वाटतं. असो, तर एकंदरीत हा आजचा दिवस आणि म्हणजे दुपारनंतरचाच, क्लासमध्ये गेल्यानंतरचाच, कारण सकाळी काय झालंच नाही व्हिडिओ करायला. तर आता हा इथपर्यंतचाच हा व्हिडिओ मी आता इथेच थांबवते. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक नक्कीच करा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब आणि सोबतच असलेले बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. बाय.